कमी जागेत आणि कमी पाण्यात लाखोची कमाई, महाराष्ट्रात हायड्रोपोनिक शेती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात पाण्याची टंचाई आणि कमी होत चाललेली शेत जमीन यावर मात करण्यासाठी एक नवीन तंत्रज्ञान वेगाने पुढे येत आहे, ते म्हणजे हायड्रोपोनिक शेती. मातीविना शेती करून तुम्ही भरघोस उत्पन्न कसे मिळवाल आणि महाराष्ट्राच्या हवामानात हे कसं शक्य आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी Shivam Krushi Tech YouTube चॅनलला जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन कृषीविषयक अपडेट्स सगळ्यात आधी आपणास मिळेल. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण सविस्तर माहितीकडे वळूया. कमी पाणी, कमी जागा, जास्त नफा. हायड्रोपोनिक शेती म्हणजे काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हायड्रोपोनिक म्हणजे मातीविना शेती. या पद्धतीत झाडांना आवश्यक असलेले अन्नद्रव्य म्हणजे न्यूट्रिएंट्स थेट पाण्याद्वारे दिले जाते. पारंपरिक शेतीपेक्षा यात 90% पर्यंत पाण्याची बचत होते. त्यामुळे मराठवाडा किंवा विदर्भ सारख्या कमी पावसाच्या भागात ही पद्धत वरदान ठरू शकते. महाराष्ट्रात कोणती पिके घ्यावीत? महाराष्ट्रातील हवामान आणि बाजारपेठ पाहता तुम्ही हे हायड्रोपोनिक पद्धतीने पीक घेऊ शकता. त्याच्यामध्ये पालेभाज्या, लीफ ग्रीन्स, लेटूस, पालक, कोथिंबीर, केल, फळभाज्या, चेरी, टोमॅटो, रंगीत ढोबळी मिरची, काकडी. फळेमध्ये जर पाहिलं तर स्ट्रॉबेरी. महाबळेश्वर आणि आसपासच्या परिसरामध्ये हे अतिशय उत्तम. मुंबई, पुणे आणि नाशिक तसेच नागपूर सारख्या शहरामध्ये या एक्झॉटिक भाज्यांना हॉटेल्स आणि मॉल्समध्ये खूप मागणी आहे. खर्च आणि फायदे. आता बोलूया फायद्याबद्दल. या शेतीत तण किंवा गवत उगवत नाही, त्यामुळे निंदणीचा खर्च वाचतो. पाणी रिसायकल होत असल्याने वाया जात नाही. पिकाची वाढ मातीपेक्षा 3 पटीने वेगाने होते. सुरुवातीला सेटअपचा खर्च थोडा जास्त असू शकतो, उदाहरणार्थ पॉलीहाऊस, पाईप्स, मोटर्स. पण एकदा सेटअप लावला की वर्षभर तुम्ही 3 ते 4 पिके सहज घेऊ शकता. सुरुवात कशी करावी? तुम्ही थेट मोठ्या प्रोजेक्टमध्ये पैसे गुंतवण्यापेक्षा सुरुवातीला तुमच्या घराच्या गच्चीवर किंवा छोट्या जागेत एक छोटा युनिट लावून प्रयोग करा. तंत्रज्ञान समजून घ्या. महाराष्ट्रात कृषी विभागामार्फत काही योजना किंवा प्रशिक्षण उपलब्ध आहेत का, याची चौकशी तुमच्या जवळच्या कृषी विभागात नक्की करा. शेतकरी मित्रांनो, काळ बदलतोय तशी शेतीही बदलते. शिवम कृषी टेकचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हायड्रोपोनिक किंवा सेटअपबद्दल अधिक माहिती हवी असेल तर आम्हाला संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर मात्र नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.